वृक्ष प्राधिकरण समिती नगरपंचायत अचलपूरची परतवाडा स्थित samajik wanikaran रोपवाटिका चिखलदरा येथे विजयादशमीच्या दिनी अनेक वृक्षांची कटाई झाल्याची घटना घडली. पर्यावरणप्रेमी yogesh khanjode यांनी प्रत्यक्ष हा प्रकार पाहिला असता सदर अवैध वृक्ष कटाई हे SDO कार्यालय परतवाडाच्या बाजूला असलेल्या samajik wanikaran रोपवाटिका चिखलदरा येथे झाली. वृक्ष प्राधिकरण सदस्य yogesh khanjode यांनी नगरपंचायत अचलपूरचे कर्मचारी निशांत मिश्रा यांना सोबत घेऊन दसऱ्याच्या दिवशी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान धाड टाकली. धाड टाकली असता कटर मशीन व साहित्य घेऊन काही लोक पसार होण्याच्या तयारीत होते. तर सदर वृक्ष तोडबाबतची माहिती वनक्षेत्रपाल भोंबर यांना विचारली असता त्यांनी सांगितले की चिखलदरा वनीकरण रोपवाटिकात होणाऱ्या अवैध वृक्षतोडीबाबत मला काहीच माहिती नाही. तेथील सर्व काम हे वनपाल सय्यद करीम बघतो व त्यानेच ती अवैध वृक्ष कटाईचे कार्य केले. माझ्याकडे चिखलदराचा अतिरिक्त प्रभार आहे. आज दसरा असल्याने उद्या सकाळी मी परतवाडा येथे येऊन रोपवाटिकेमध्ये करीमने अवैध वृक्षतोड करून लाकडे कुणाला विकली, कुणाच्या परवानगीने वनपाल याने ही 9 हिरवीगार 25 ते 30 वर्षाची झाडे तोडली याची विचारणा करून त्यावर तात्काळ कार्यवाही करतो. वनपाल सय्यद करीमचा हा पहिला कारनामा नसून या अगोदर सुद्धा वनपाल करीमवर अनेक आरोप नुसते झालेच नसून तर काही ठिकाणी त्याने हुशारीने अनेक कारनामे दाबून टाकले. ते म्हणजे हल्लीच दारू पिऊन सामाजिक वनीकरणाची गाडी ठोकून अपघात केला होता. काही वर्षापूर्वी शासकीय गाडीत सागवान चोरून आणले असता बिहाली चेकपोस्टवर पकडला गेला होता. तर samajik wanikaran चिखलदरा येथे विविध ठेकेदारांसोबत याचे संगनमत असून लाखो रुपयांची अफरातफर केल्याची चर्चा वनविभागात आहे.
काल जे झाडं तोडण्यात आली आहे ती विना परवानगी तोडण्यात आलेली आहे. त्याबद्दल दोषी कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि यावर चौकशी करून वरिष्ठांना एक अहवाल सादर करण्यात येईल.
तर याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती होती का?
नाही, याबद्दल मला कल्पना नव्हती, परंतु आता पुढे याबद्दल चौकशी करून वरिष्ठांना योग्य तो अहवाल सादर करण्यात येईल.
एकूण 9 झाडं तोडल्या गेलेली आहे. ती झाडं अजून मला सांगा, हा जो वनपाल आहे यांना आपल्याला विचारणा केली होती का तोडताना?
नाही, झाडं तोडण्याबद्दल काही असे विचारणा वगैरे झालेली नव्हती, परंतु जे काही योग्य कारवाई होईल ती करण्यात येईल त्याच्यावर.
हां हां, आपल्याकडून काय कारवाई अपेक्षित करू शकतो आम्ही NGOकडून? सदर जो वृक्षतोड करणारा आहे, ज्याच्या आदेशावर वृक्षतोड झालेली आहे आपल्या samajik wanikaran चिखलदराच्या रोपवाटिकेमध्ये, तर आम्ही काय अपेक्षित करू शकतो आपल्याकडून का त्याच्यावर काय कारवाई होऊ शकेल?
नियमानुसार जी योग्य कारवाई होईल त्याच्यावर होईल. आम्ही त्याचा चौकशी करून वरिष्ठांना रिपोर्ट करू, त्यानुसार त्याच्यावर कारवाई.
हां, चालेल, ठीक आहे.
samajik wanikaran चिखलदरा रोपवाटिकामधील 20,000 रोपटे याने खाजगी नर्सरीत विकले अशी वनमजूरमध्ये चर्चा आहे. रोपवाटिकेमध्ये काम करणारे बोगस मजूर मस्टर मंजूर करून पगार काढणे, EGSची नर्सरीचा निधी घेणे असे अनेक कांड वनपाल करीमच्या नावे असता शेवटी कोण वरिष्ठ अधिकारी यावर कारवाई न करता वाचवित आहे. जे रोपटे रोपवाटिका याला उदरनिर्वाह रोजगार देते हा नेहमी त्याच झाडाची बळी घेऊन वारंवार भक्षक बनून हिंमत वाढवीत आहे. 3 टाटा एस भरून याने लाकडे सतत 2 दिवसात विकली अशी माहिती कारवाई करत असताना वृक्ष प्राधिकरण नगरपंचायत अचलपूरचे सदस्य यांना मिळाली. तर 6 ते 7 ऑक्टोबरला वनपाल सय्यद करीम यावर फौजदारी दाखल करून वृक्ष प्राधिकरण अधिनियमानुसार दंडित रक्कम वसूल करू असे मत yogesh khanjode यांनी व्यक्त केले.
काल दसरा विजयादशमीच्या दिवशी samajik wanikaran चिखलदराच्या रोपवाटिकेमध्ये मी गार्डनमध्ये असताना मला एकदम आवाज आला कटर मशीनचा. तर त्या दिशेने मी गेलो तर काही वरिष्ठांच्या विनापरवानगी, वरिष्ठांना माहिती न देता samajik wanikaran रोपवाटिका चिखलदराच्या नर्सरीमध्ये अवैध वृक्षतोड होत होती. तर त्या ठिकाणी आम्ही सर्व NGOचे कार्यकर्ते आणि आमची वृक्ष प्राधिकरण समिती चे जे हे आहे नगर परिषदचे, यांना तात्काळ कळवलो आणि तात्काळ कळवून त्या ठिकाणी सामाजिक वनीकरणच्या रोपवाटिकेमध्ये रेड मारला असता तिथं 9 झाडं अवैधरित्या कापलेली दिसली आणि त्या झाडाचं वय जे होतं ते अंदाजे 25 ते 20 ते 25 वर्षाचं होतं. तर मी त्याच वेळेस माननीय श्री आमचे वनक्षेत्रपाल श्री भुंबर साहेब यांना कळवलं. तर भुंबर साहेबांनी मला सांगितलं की बा याबद्दल मला काही माहिती नाही आहे. माहिती नसल्याकारणानं आम्ही वेळीच कारवाई तिथे केली असता अजून तीन झाडं तर वाचले, पण तिथला जो लाकूड चालला होता तो पण रोखण्यात आलेला आहे. आता फक्त अपेक्षा फक्त एवढीच आहे का ज्या वनपालनं हे सर्व केलेलं आहे कारवाई, त्याच्यावर कडक कारवाई आम्ही नगर परिषदकडून तर करणारच आहे. तर एक अपेक्षा अशी करतो की सामाजिक वनीकरणकडूनही त्यावर कुठेतरी वचक राहावं म्हणून त्याच्यावर पण कारवाई हो अशी विनंती करतो.
Vidarbha news bureau, Achalpur.